हाय फ्रेंड, नमस्ते. तर आता मी चाललेली आहे शेतामध्ये. तर आता माझ्यासोबत येते मम्मी आणि भाऊ. तर आता आम्ही निघतोय शेतामध्ये जायला. तर आता आपण भेटूया शेतामध्ये. तर आता ना मी शेतामध्ये आलेली आहे. तर आता ना शेतामध्ये बोरं पिकलेली आहेत. तर आता ना आपण जाऊया बोरं पाडायला. तर आता ना बोरं पाडायला जायचं आहे. तर आता मम्मीने ना टोपली घेतले बोरं जमा करायला. तर आता आपण जाऊया बोराच्या झाडाखाली. तर आता ना इकडून असं जाऊया, इकडून रस्ता आहे शेतामध्ये जायला. तर आता आपण ना चाललोय शेतामधून. तर इकडे ना आंब्याचे झाडे लावलेले आहेत, कलम आंबे आहेत. तर हे बघा इकडे ना मोर पण आलाय आंब्याच्या झाडांना. तर हे बघा इथे आणि छोटे छोटे ना आंबे पण लागलेले आहेत. तर हे बघा इकडे, तर असं ना झाडाला मोहर आलाय. तर आता यायला लागलाय आंब्याच्या झाडाला मोहर. तर आता आपण ना जाऊया पुढे. मम्मी तर गेली आता पुढे. तर इकडे ना हा आमचं शेत आहे, मधला शेत. तर याच्यामध्ये ना बोराचं झाड आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते पुढे गेल्यावर. तर हे बघा इथे ना बोराचं झाड आहे, असं मोठं असं खूप असं. तर या साईडला ना मम्मी आता आकडी काढते बोरं पाडायला. तर हे बघा भाऊ पण आलाय. भाऊ आता ना आकडीने पाडणार आहे बोरं. तर हे बघा इकडे ना खाली बोरं पडलेली पण आहेत मस्त अशी. तर हे बघा बोरं मी दोन उचलली. तर आता भाऊ पाडतोय पण. तर आता आकडीने ना हलवणार आहे फांती, म्हणजे पिकलेली जेवढी बोरं आहेत ना तेवढी सगळी खाली पडतील. तर हे बघा, हे बघा किती मस्त खाली पडायला लागलीत बोरं. तर इकडे ना सगळी आता बोरं पडलेली आहेत. तर ती ना आता जमा करायची. कशी आहेत मम्मी बोरं? मस्त आहेत ना? आपली बोरं खूप मस्त आहेत ना, म्हणजे आंबट नाही आहे ना? म्हणजे अशी ना ही बोरं आहेत ना ही खूप मस्त आहेत, म्हणजे आंबट आणि गोड बोरं आहेत. तर ही बघा बोरं किती मस्त जमा केलेली आहेत. आणि ही आमच्या शेतामधली बोराचं झाड आहे ना, हे म्हणजे ना गोड बोरं आहेत, म्हणजे असे आंबट बोरं नाही आहेत. तर ही मस्त अशी बोरं लागतात आणि कच्ची अशी असतात ना थोडीशी अशी पिकलेली, हे बघा एकदम अशी मस्त. तर ही बोरं ना खूप मस्त लागतात, म्हणजे एकदम अशी पिठूर सारखी अशी लागतात. तर खूप छान बोरं आहेत ही आमच्या शेतातली.
तर आता ना ही बोरं आपण आता जमा करूया. तर आता हे बघा, इकडे सगळे ना बोरं जमा करतायत. इकडं मम्मी पण बोरं जमा करते, इकडं भाऊ ना बोरं पाडतोय आणि हे बघा, इकडं पप्पाने पण बोरं ना जमा केलेली आहेत. तर मस्त अशी बोरं ना सगळे खाली पडलेली आहेत आणि खूप अशी मस्त आहेत बोरं. तर हे बघा, पप्पाने किती जमा केलीत, बघू. तर हे बघा, किती मस्त बोरं आहेत, एकदम चांगली बोरं आहेत. तर आता ही ना टोपलीमध्ये जमा करणार आहोत. तर हे बघा, इथं एवढी जमा केलेली आहेत, अजून तर जमा करायची आहेत. तर हे बघा, इकडे ना बोरं पडलेली आहेत, तर मी पण ना आता बोरं जमा करते. तर हे बघा इथं, तर अशी ना गवतामध्ये पडलेली असतात ना बोरं, ही मस्त अशी पिकून राहतात. म्हणजे अशी कच्ची पडली ना तरी ते अशी पिकून राहतात गवतात. तर इकडे ना पडलेली आहेत, ती मी आता एवढी जमा केलेली आहे. तर ना आता इकडे पण आहेत, अशी ना आतमध्ये अशी असतात गवतात. तर हे बघा, एवढी जमा केली, हात तर भरलाय माझा. तर आता ही बोरं ना आता मी टोपलीमध्ये ठेवून घेते. तर मस्त अशी बोरं जमा केलेली आहेत. तर हे बघा, इकडं मम्मी पण जमा पण करते आणि खाते पण. तर आता ना बोरं जमा करून झालेली आहेत. तर आता आपण जाऊया शेतामध्ये. तर आता मम्मी ना बोरं घेते. तर आता ना मम्मीनी बोरं ठेवलेली आहेत आणि इकडे पण तुम्हाला ना मी बोरं दाखवते. तर हे बघा, इथे ना बोरं ना आम्ही जमा करून ठेवलेली, म्हणजे अशी खूप पिकलेली पडलेली ना, तर ती अशी सुकायला ठेवलीत. म्हणजे ही बोरं ना नंतर मीठ टाकून पण शिजवून खाता येतात. तर अशी ही बोरं ना इकडे सुकायला ठेवलीत मस्त अशी. आणि इकडे बघा किती मस्त झाडं आहेत फुलांची. तर हे बघा किती मस्त फुलं आलीत, राणी कलरची एकदम. आणि इथे ना मस्त अशी झाडं लावलेली आहेत फुलांची. आणि हे बघा इकडे पण, आणि इकडे पण ना हे पानफुटीचं सारखं झाड आहे आणि त्याला पण खूप अशी मस्त फुलं आलीत, एकदम लाल कलरची आहेत ही फुलं. तर हे बघा इथं पण आहे, एकदम रेड कलर आहे. तर ही ना झाडं खूप मस्त दिसत आहेत, एकदम सुंदर फुलं आली तर एकदमच सुंदर दिसतंय. आणि इकडे ना शेणी ठेवल्यात सुकायला आणि इथे ना तुरीच्या शेंगा आहेत, त्या पण सुकायला ठेवल्यात उन्हामध्ये. तर मस्त अशी झाडं आहेत इथे.
तर इकडे ना मम्मी बसलेली आहे. तर आता ना मी तुम्हाला आमच्या शेतामधला ना परिसर दाखवते. तर हे बघा किती शांत आहे, मस्त असं, आणि फक्त ना पक्ष्यांचा आवाज येतोय. तर आज ना मी आलेली होती शेतामध्ये आणि शेतामध्ये येऊन ना आता मी बोरं पण खाल्ली. खूप मस्त अशी बोरं होते आणि बोरं ना आता सुकायला पण ठेवलेली आहेत, कारण की ते ना म्हणजे मीठ टाकून नंतरला सुकल्यानंतर आपण शिजवून खातो ना तर ती बोरं खूप मस्त लागतात, म्हणजे ती नंतरला आपण कधी पण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे आज होता व्हिडिओ हा बोरांचा, म्हणजे आज आम्ही बोरं जमा केलेली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला, आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.